नमस्कार, आपलं वैद्य या कार्यक्रमात आपले स्वागत. आज आपलं वैद्य या कार्यक्रमात आपल्याशी बातचीत करण्यासाठी आणि तुमच्या शंकांचं निरसरण करण्यासाठी आलेले आहेत डॉक्टर पंकज इंगवले. पंकज इंगवले हे पुण्याचे सुप्रसिद्ध आयुर्वेदाचार्य आहेत. पंकजजी, आपल्या कार्यक्रमात स्वागत. नमस्ते. पंकजजींशी आज आपण पोटाचे विकार आणि त्यावरती उपचार पद्धती यावरती आपण बातचीत करणार आहोत. पंकजजी, माझा तुम्हाला पहिलाच प्रश्न असेल, पोटाचे विकार नेमके कशामुळे होतात?
आता पोटाच्या विकारामध्ये वेगवेगळे भाग पडतात. पहिलं काय आहे तर पित्तामुळे होणारे पोटाचे विकार, वातामुळे होणारे आणि कफामुळे होणारे. तर पोटदुखी, आता पोटाच्या विकारामध्ये पोटदुखी, पोट दुखणं पहिली गोष्ट, नंतर पोट गच्च होणं, नंतर पोटात गॅसेस होणं, ठीक आहे, नंतर आव पडणं, जुलाब होणं, उलटी, मळमळ, असे अनेक विविध गोष्टी. मग पहिला मुद्दा आपण घेऊया की बाबा पोटदुखी. आता पोटदुखी सुद्धा कशा कशामुळे होते हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. मग पोटदुखीमध्ये की बाबा पोटामध्ये काय जंत आहेत का, हे महत्वाचं कारण लहान मुलांमध्ये आढळतं. नंतर पोटामध्ये कुठलं एखादं ट्युमर आहे का, एखादी सिस्ट आहे का, ठीक आहे, किडनी सिस्ट आहे का, मूतखड्याचा त्रास आहे का. मग काही आपल्याला काही गोष्टी विचारून किंवा दर्शन स्पर्शन प्रश्नाने कळतात, काही सोनोग्राफीने कळतात, काही रिपोर्टने कळतात. मग काही स्त्रियांमध्ये PCOD असते त्यामुळे पोट दुखतं, काही स्त्रियांमध्ये फायब्रॉइड असतं त्यामुळे पिरियडच्या काळात पोट दुखतं. काहींना काय असतं की अम्लपित्त, आता पोटात आग होणं, हृदयाच्या ठिकाणी दाह होणं, जळजळ होणं, GRD असणं, गॅस्ट्रिक इसोफेगल रिफ्लेक्सेस असणं, गॅस्ट्रिक पेप्टिक अल्सर असणं, ठीक आहे, इंटरनल ससेक्स्टेशन होणं, आतडी आतड्यामध्ये गुंतणं, अपेंडिसायटिस होणं, तर अशा अनेक विविध कारणामुळे पोट दुखू शकतो. आता पोटात गॅसेस होणं, तर गॅसेस होणं ह्याचे पण 2-3 कारण आहे की बाबा पित्तामुळे पण गॅसेस होतात आणि वातामुळे पण गॅसेस होतात, ठीक आहे. मग आता त्याच्यामध्ये आयुर्वेद काय विचार करतो की अजीर्ण आहे, मग अजीर्ण जर असेल तर ते अजीर्ण कफाचा आहे, पित्ताचा आहे का वाताचा आहे, मग ते आमाजीर्ण आहे, विदग्धाजीर्ण आहे का विष्टब्धाजीर्ण, हे बघायला लागतं. त्यानुसार आमाजीर्णामध्ये लंघन द्यायला लागतं, विदग्धाजीर्णामध्ये वमन द्यायला लागतं, विष्टब्धाजीर्णामध्ये काही वेळेला तीव्र स्नेहन स्वेदन द्यायला लागतं, बस्ती करायला लागतं. मग अजीर्ण सॉल्व्ह झालं, त्यानंतर आपल्याला काय बघायला लागतं, गुल्म आहे का नाही, पोटात वायुगोळा फिरतोय का नाही हे बघायला लागतं. काही वेळेला दोषांचा संचय होतो आणि ढेकरायला लागतात आणि पोटात वायुगोळा फिरतो. मग रिपोर्टमध्ये काही वेळेला नॉर्मल येतं. मग ह्याच्यामध्ये काय होतं की बाबा रिपोर्ट नॉर्मल असेल तर ते पेशंटला त्रास होत असतो. मग ह्याला बाहेरनं तीव्र स्नेहन स्वेदन, कृमींची ट्रीटमेंट, बाकी पोटातनं काही क्षार सेवन, बस्ती, ह्या गोष्टी करणं गरजेचं राहतं. मग त्याचा तो गुल्म बरा होऊन हळूहळू आतमधनं स्नेहन स्वेदन दिलं की मग तो बरा व्हायला लागतो, पोटदुखी थांबते. मूत्राशमरी असेल, मूतखडा असेल तर मूतखड्याचे औषध द्यावे लागतात.
निश्चितच. डॉक्टर, आता मला विचारायचं आहे की लोक म्हणतात की त्यांच्या विष्ठेवाटे जंत पडतात किंवा पोटात जंत झालेत, तर ते जंत नेमके कशामुळे होतात?
जंतांचे अनेकविध प्रकार मॉडर्न आणि आयुर्वेदामध्ये दिलेले आहेत. तर त्याच्यामध्ये सूत्रकृमी, गोलकृमी, टेपवर्म अशा गोष्टी दिलेल्या आहेत. तर ते जंत होऊ नये म्हणून आपण इन जनरल लहान मुलांना काय सांगतो, तर थोडं अननसचा रस घ्या, ओवा घ्या, थोडं लिंबू पाणी घ्या, तर हे आहारामध्ये घ्यायला सांगतो. पुन्हा काही घरगुती औषधामध्ये आपण काय सांगतो की भोपळ्याच्या बिया खावा. काही ठिकाणी आपण हे सांगतो की बाबा चूर्णोदक म्हणजे चुन्याची निवडी, चुन्याची निवडीचं थोडंसं पाणी किंवा मसाला पान पण खायला सांगतो. काही ठिकाणी आपण लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांना सुपारी पण खायला सांगतो. त्यामुळं ते पोटातले जंत हळूहळू मरून जातात. नंतर काही ठिकाणी आपल्याला प्रकृती विघात अशी औषधं वापरायला लागतात. मग त्याच्यामध्ये विडंग हे एक बेस्ट राहतं, म्हणजे विडंगारिष्ट असेल तर ते आयुर्वेदिक वैद्यांच्या सल्ल्यानुसार आपण काय औषध देतो. ठीक आहे. काही लोक मध्ये मुलांमध्ये काय असतं की नखांमध्ये माती जाते, मग तिथं हायजीन खूप महत्वाचं राहतं की माती जाणं, हात स्वच्छ धुणं जेवणाच्या अगोदर, तर हे गरजेचं राहतं. त्यामुळे पुन्हा पुन्हा जंत होत नाही. काही ठिकाणी आपण करंज तेलाच्या वगैरे बस्ती करून घेतो, मग त्याच्यामुळे ते प्रकृती विघात होऊन काही औषध आपल्याला द्यायला लागतात. मग ते जंत मरून जातात आणि मग त्या जंतांमुळे पुन्हा रक्त कमी होणं किंवा थकवा येणं, लहान मुलांचं प्रकृती न सुधारणं, तर या गोष्टी सगळ्या ह्या व्हायला लागतात. ठीक आहे.
डॉक्टर, आता आपल्याला एक महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे. आता तुम्ही बोलता बोलता मुतखड्याचा देखील या ठिकाणी उल्लेख केलात, तर मुतखडा होण्यामागचं नेमकं कारण काय, कशामुळे मुतखडा होत असतो?
आता मुतखडा होण्याचे अनेक कारण आहे. ठीक आहे. तर आम्लपित्त, एक्सेसिव्ह कॅल्शियम देणं, कॅल्शियमच्या जे चयापचय प्रक्रियेमध्ये जे आहे तर ते बिघाड निर्माण होणं, हार्मोन्समध्ये विकृती होणं, कॉर्टिकोस्टेरॉइड्स देणं, तर ह्या गोष्टीमुळे मुतखडा होतो. तर आयुर्वेदानुसार काही ठिकाणी कफाचा संचय होतो आणि त्याच्यामुळे मुतखडा निर्माण व्हायला लागतो. तर वेगांचं धारण करणं, मलमूत्र वेगांचं धारण करणं, म्हणजे टॉयलेटला लागली तर टॉयलेटला न जा, हेही एक मुतखड्याचं कारण आहे. मग स्त्रियांमध्ये ते जास्त आढळतं, पुरुषांमध्ये पण काही ठिकाणी आढळतं कामाच्या ह्याच्यामुळे, लज्जेमुळं, पण ते वेगांचं धारण न करणं हे आहे. मग पुन्हा पाणी कमी पिणं, जास्त पिणं, ह्याही गोष्टींचा अंतर्भाव होतो. मग त्याच्यानुसार आपल्याला की वाताचा, पित्ताचा, कफाचा मुतखडा आहे, कशामुळे आहे, की पक्वाशयामुळे आहे, पक्वाशय वातामुळे आहे, आरशामुळे आहे, ते शोधून काढून आपल्याला त्या मूत्राशमरीवरती किंवा मुतखड्यावरती औषध देणं गरजेचं राहतं.
आपल्याकडे आयुर्वेदामध्ये मुतखड्यावरती काय उपचार पद्धती आहे?
आहेत ना. आपण इन जनरल आता मूत्रदाह होत असेल, लघवीला जळजळ होत असेल, तर आपण इन जनरल 10 ते 20 दिवस पहिलं धनजिऱ्याचं पाणी, शेवग्याचा मुळांचा काढा, हुलग्याचा काढा, ठीक आहे, केळीच्या सोपाचा रस, ठीक आहे, हे असे अनेक विविध घरगुती पहिल्यांदा खायला प्यायला देतो. त्यानुसार बाकीची औषधं असतात, काही क्षारीय औषधं असतात, ती मुतखडा फोडून बारीक करून हळूहळू हळू ते फोडून तो मूतखडा बाहेर काढतात. ठीक आहे, असं त्यामुळे ते एक स्टेप बाय स्टेप मूतखडा पडून जाईल. काही ठिकाणी बस्ती द्यायला लागतात, काही ठिकाणी तांब्या लावायला लागतो, काही ठिकाणी शूल खूप असतो, हे आहे. ठीक आहे, आता आम्लपित्ताचं आपलं एक बोलणं राहिलंय, तर आम्लपित्ताबद्दल आपण बोलूया.
निश्चितच. डॉक्टर, आम्लपित्ताबद्दल तर मी तुम्हाला पुढे एक प्रश्न विचारणारच आहे की आम्लपित्त नेमकं कशामुळे होतं आणि त्याचे काय काय प्रकार आहेत, हा प्रश्न तर तुम्हाला पुढे असेलच. पण आपल्या महिला भगिनींना एक प्रश्न पडतो बघा, मग ती कुठली महिला भगिनी असू द्यात, तिला एकच प्रश्न पडतो की ज्यावेळेस मासिक पाळी येते त्या मासिक पाळीमध्ये 3-4 दिवस अशा पोटामध्ये असह्य वेदना होतात, त्यावेळेस महिला अगदी पोटावरती लोळू लोळू म्हणतात की माझं खूप पोट दुखतंय, पाळी आलं की पोट दुखतंय. तर हे कशामुळे होतं आणि हे रोखण्यासाठी नेमकं आपण काय केलं पाहिजे?
उदर आता हा सुद्धा महत्वाचा ज्वलंत विषय आहे. तर पहिलं कसं आहे, पूर्वीच्या काळापासून आपल्याकडं काही रजस्वला झाली की काही नियम असायचे की 4 दिवस थोडासा आराम करणं गरजेचं आहे, त्यासाठी असायचे. वर्णित अवस्थेमध्ये ती स्त्री असते तेव्हा. मग अशा वेळेला जर त्यांनी आराम नाही केला तर त्यांना गर्भाशयाचे मोठे आजार भविष्यात होण्याची खूप भीती आहे. मग त्याच्यामध्ये इन्फर्टिलिटी, फायब्रॉइड, PCOD हे अनेक गोष्टी आहेत. मग पुन्हा काय, 4 दिवस तरी सैलसर कपडे घालणं गरजेचं आहे, की आराम व्यवस्थित करणं गरजेचं आहे, की हलका अन्न आहार खाणं गरजेचं आहे. तर हे नियम पाळले गेले पाहिजेत. नाहीतर काय होईल की काय होतं, हल्ली जाहिरातबाजीमुळे काय होतं की स्त्रियांना काय सांगितलं की 4 दिवस तुम्ही अजून काम करा डबल, तर 4 दिवस थोडासा अर्ध काम करावं किंवा शक्य असेल तर पूर्ण आराम करावा, असं माझं सांगणं आहे. की म्हणजे त्यामुळं त्यांना ते भविष्यात त्याची किंमत मोजावी लागणार नाही, नाहीतर त्याची किंमत 1000 पट त्यांना मोजायला लागणार. की 4 दिवस 3 दिवस त्यांनी ते 2 दिवस जे ब्लिडिंग होतं त्यामध्ये ग्रंथी निर्माण होतात, मग त्यामुळे ते पोटात दुखतं. मग पोटात दुखलं तर काय आहे, ते थोडं पोट शेकणं गरजेचं आहे, गरम पाणी पिणं गरजेचं आहे, ठीक, हलका आहार खाणं गरजेचं आहे, भाताची पेज पिणं गरजेचं आहे. तर ह्या गोष्टी नियम पाळले गेले की त्यांचा हा व्यवस्थित गोष्टी होतील. नाही झाल्या तर काही जवळच्या वैद्याकडे जाऊन व्यवस्थित औषधोपचार करावे, त्याच्यानुसार पंचकर्म थोडंसं करून घ्यावे, शरीरशुद्धी करून घ्यावी, तर हे पिरियडचे प्रॉब्लेम निघून जातील. मासिक पाळी वेळी अलीकडे पलीकडे ढकलू नये, ती निसर्गाच्या सायकलमध्ये व्यत्यय आणू नये. ठीक आहे, आपल्या मनाने जर आपण सायकल्स बिघडले गेले तर एक चक्र म्हणजे कसं गाडीचे चाक कसं एकमेकांना एक जग इंजिनमध्ये हे असतं, एक चक्र तुम्ही बिघडवलं की सगळं तुमचं मलमूत्र सायकल आणि बाकी सगळे सायकल तुमचे बिघडणार आहे. त्याच्यामुळं माझ्या या पिढीला सांगणं आहे की 3 ते 4 दिवस व्यायाम करू नका, जास्त दगदग करू नका, बैठं काम करा, ठीक आहे, किंवा पूर्ण आराम करता आला तर पूर्ण आराम करा, तर भविष्यात तुम्हाला त्याची किंमत मोजावी लागणार नाही.
निश्चितच डॉक्टर, आता तुम्ही व्यायामाचं एक नाव घेतलं, पोटाचे विकार व्हावे नाहीत तर त्यासाठी काही व्यायाम करणं गरजेचं आहे?
हो, काही पोटाचे विकार होऊ नये म्हणून आपण काय सांगतो तर पादपश्चिमोत्तासन, प्राणायाममध्ये कपालभाती प्राणायाम, ठीक आहे, दीर्घ श्वसन, अनुलोम विलोम, ठीक आहे, पुन्हा सूर्यनमस्कार आले, पुन्हा भुजंगासन आलं, शलभासन आलं, तर ह्याच्यामुळे काही पोटावरती चरबी वाढत नाही. पोटाचे सगळ्या जे अवयव आहेत आतमध्ये व्हायटल ऑर्गन, तर त्यांना व्यवस्थित रक्तपुरवठा वाढतो. नंतर व्यवस्थित पोट साफ होतं किंवा चाललं 5 किलोमीटर चाललं तरी काय होतं, यकृतातनं व्यवस्थित पित्ताचा स्राव होतो आणि पोट व्यवस्थित साफ होतं आणि पोटाचे आजार होत नाहीत. कारण पोट साफ नसलं तरी काय होणार, पित्त होणार आहे, गॅसेस होणार आहेत, मग ह्या सगळ्या मूळव्याध होणार आहे, अतिसार होणार आहे. आता पोटाचा महत्वाचा आजार काय, एक ग्रहणी म्हणून आयुर्वेद वर्णिला आहे. मग आता आपल्याला IBDचे पेशंट दिसतात, इरिटेबल बाउल सिंड्रोमचे. मग ह्याच्यामध्ये काय होतं की ह्यांना पोटाचे आजार सतत ते औषध गोळ्या खातात, पथ्य पाळत नाहीत, बाहेरचे खातात, हॉटेलिंग करतात, मग ह्यांना भयंकर प्रमाणात आजार होतात, पुढं पुन्हा पोटाचा कॅन्सर होण्याची धोका असतो. मग ह्यांच्यासाठी सगळ्यांसाठी एक उपाय जो आहे तो ताक, तक्रम शक्रम दुर्लभ. तर हे महत्वाचं मला प्रेक्षकांना सांगायचं आहे की देवराज इंद्राला सुद्धा स्वर्गामध्ये अमृत मिळतं, ताक मिळत नाही. तर पृथ्वीवरचं अमृत जे आहे ते ताक आहे. त्यामुळे पोटाचे सर्व आजार जे असतील तर त्यासाठी ताक पिणं गरजेचं आहे. मग ते सकाळ दुपार संध्याकाळ 3 कप पिणं गरजेचं आहे. ज्यांना गॅसेस होणे त्यांनी लिंबू पाणी प्या, ज्यांना पित्त होते त्यांना लिंबू चालत नाही, ठीक आहे. ज्यांना पोट साफ होत नाही त्यांना लिंबू चालतं. षड्रसात्मक आहार घ्या की 2 जेवणामध्ये 6 तासाचं अंतर ठेवा, प्रत्येक घास चावून खावा, ठीक आहे. कोष्ण अन्न घ्या, अन्न जरा गरम करून घ्या, ठीक आहे. हे माझं सांगणं आहे.
निश्चितच डॉक्टर, आता एक महत्वाचा प्रश्न, खरं तर आम्लपित्त म्हणजे काय आणि आम्लपित्ताचे नेमके कोणकोणते प्रकार पडतात आणि आम्लपित्त न व्हावं यासाठी आपण काय उपाययोजना सांगाल, आयुर्वेदामध्ये काय आहेत आपल्याकडे त्या
आता शरद ऋतू चालू आहे की 2 प्रकारचं पित्त असतं, एक आम्लपित्त असतं, दुसरं क्षार पित्त असतं, ठीक आहे. तर सतत आंबट, तिखट, खारट खाल्ल्यामुळं काय होतं, अवेळी जागरण, अवेळी झोप, पुन्हा अवेळी जेवण आणि बाहेरचं स्पायसी सॉल्टी खाणं, तर ह्यामुळं काय होतं की ॲसिडिटी निर्माण व्हायला लागते, पित्त विकृत पित्त वाढायला लागतं, अपचन व्हायला लागतं आणि त्यातनं आम्लपित्त निर्माण होऊन काही गोष्टी ज्या निर्माण व्हायला लागतात. काहींचं पोट साफ नसल्यामुळे आम्लपित्त होतं, काहींचं वातामुळं पित्त निर्माण होतं. मग अशा ठिकाणी ज्यांचं पोट साफ होत नाहीये त्या ठिकाणी आपण काहींना लिंबू पाणी द्यायला सांगतो. काही ठिकाणी आपण काय करतो की बाबा गुलकंद, मोरावळा, डाळिंब तर हे पदार्थ खायला सांगतो. काहींना आपण काय सांगतो की विरेचन म्हणून एक आम्लपित्ताची ट्रीटमेंट आहे तर ती द्यायला सांगतो. काही ठिकाणी आपण गुळवेल सिद्ध शिरपाकाची दुधाचे बस्ती द्यायला सांगतो. काही जणांना आपण काय करतो की बाबा की दुपारी पित्ताच्या वेळेला आपल्याला पित्ताच्या काळात थोडीशी औषध द्यायला लागतं. मग घृतपान सांगतो काहींना. मग पहिलं अजीर्ण व्यवस्थित करून घेणं, अग्नी व्यवस्थित करून घेणं आणि आम्लपित्त होऊ नये म्हणून लाईफस्टाईल व्यवस्थित करून घेणं, हे गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. कारण आम्लपित्तातनं पुढे अल्सर होणार आहे, अल्सरमधनं पुन्हा पुढे कॅन्सर होणार आहे आणि मग त्यातनं पुन्हा पुन्हा जर कॅल्शियमचं मेटाबॉलिझम बिघडलं तर किडनी स्टोन होणार आहे आम्लपित्तातनं उत्पन्न. आणि बाहेरची केमिकलची औषधं खाण्याचं शक्यतो टाळा, कारण ते तुम्ही सेल्फ मेडिकेशन करून हे करून घेतात आणि त्याचं पुढे भविष्यात जाऊन मग त्याचा अटॅक वगैरे येऊ शकतो.
डॉक्टर, एक महत्वाचा एक शेवटचा प्रश्न विचारतो. आपण असं म्हणतो की पाणी न पिल्यामुळे मुतखडा होतो का, किंवा पाणी न पिल्यामुळे पोट दुखतं का, काय आहे नेमकं?
आता पाण्याचे नियम मागं पण आपण एका ह्यावेळी बोललो होतो. तर पाणी कसं आहे, जेवढी तहान लागत असेल तेवढं पाणी प्यावं. शरद ऋतूत आणि ग्रीष्म ऋतूत पाणी जरा जास्त पिलं तर चालेल, पण बाकीच्या ऋतूत जेवढं तहान असेल तेवढं पाणी प्या. कारण काय, जास्त पाणी पिलं तरी रक्ताला पातळपणा येणार आहे. रक्ताला पातळपणा आला की तुमचं वजन वाढणार आहे, मधुमेह होण्याची शक्यता वाढणार आहे, शोथ निर्माण होणार आहे आणि पुन्हा बाकीचे सर्वच आजार पाणी जास्त पिला तरी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जेवढी तहान असेल तेवढं पाणी प्या, कारण ते पाणी शरीराला पचवायला लागतं. ठीक आहे. तर त्यानुसार ग्लोबल वॉर्मिंगनुसार तुम्ही त्याच्या जशी जेवढी तहान असेल तेवढं शरीर तुम्हाला पाणी मागतं. ठीक, खाली बसून पाणी प्या, गटागटा पाणी पिऊ नका, हे असं माझं म्हणणं आहे.
निश्चितच डॉक्टर, आज आपण या कार्यक्रमात आलात आणि आमच्या प्रेक्षकांना भरभरून असं तुम्ही मार्गदर्शन केलं. प्रेक्षकांच्या सर्व शंकांचं निरसरण या ठिकाणी आपण केलेलं आहे. मला आपल्या प्रेक्षकांना सांगायचंय, तुम्हालाही काही प्रश्न पडत असतील तर तुम्ही ते भारत न्यूज नेटवर्कच्या मेल IDवरती bharatnewsmarathihd2427@gmail.com या मेल IDवरती तुम्ही पाठवू शकता, किंवा माझा जो काही वैयक्तिक नंबर आहे 9730359707 या नंबरवरती देखील पाठवू शकता, किंवा आपले डॉक्टर साहेबांचा स्क्रीनवरती नंबर येतोय त्या नंबरवरती देखील तुम्ही हे सगळं पाठवू शकता. चला, यासह आज आपलं वैद्यमध्ये इथेच थांबतो.